नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी सुंदर वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. अगदी सोपी, साधी आणि सुंदर अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडी ही वीण रोल होते म्हणून बॉर्डर नंतर ही वीण सुरू करायची आहे. जर बॉर्डर घातली तर ही जास्त व्यवस्थित आणि जास्त छान दिसते. तर ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, ते टाके यामध्ये मोजलेले नाहीये. आणि ही वीण फक्त दोन ओळींचीच आहे. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. तीन टाके सुलट विणायचे. हे पहा, तीन टाके सुलट विणले. हा जो पहिला टाका आहे तो या दोन टाक्यांवरून असा काढून टाकायचा. इथे एक टाका कमी झाला. आता इथे पुन्हा एक टाका वाढवायचा आहे, तर तो टाका याचप्रमाणे वाढवायचा. हे पहा, याप्रमाणे बोटाला वेढा घ्यायचा आणि हा वेढा यामध्ये अडकवला की एक नवीन टाका बनतो. हे पहा, तीन टाके होते, तीनच टाके राहिलेले आहेत. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. तीन टाके सुलट विणायचे. त्यातला पहिला टाका आहे तो या दोन टाक्यांवरून असा काढून टाकायचा आणि याप्रमाणे एक नवीन टाका वाढवायचा. हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. तीन टाके सुलट, पहिला टाका या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा, एक टाका नवीन घालायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, अगदी सोपी ओळ आहे ही. पहिला टाका सुलट, मधले सगळे टाके उलट, म्हणजेच पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे त्याप्रमाणे विणायचा. मधली पूर्ण ओळ ही उलट विणायची आहे. यामध्ये पहिल्या ओळीला कुठेही टाके कमी होत नाहीत अथवा वाढत नाहीत. जेवढे टाके आपण घालतो तेवढेच टाके राहतात. ही सगळी ओळ पूर्ण उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. या डिझाईनचं वैशिष्ट्य हे की ही अगदी लक्षात ठेवायला खूप सोपी आहे, पण दिसते खूप छान. स्कार्फ, स्वेटर्स यासाठी ही वीण वापरू शकता. जे नवीन शिकत आहेत त्यांनाही सहज विणता येण्यासारखी आहे. तर आशा आहे की तुम्हाला हेही डिझाईन नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.